नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे लखुजी राजे यांच्या समाधीजवळ आणि तुम्ही बघू शकता जी भगवान विष्णूची जी मूर्ती सापडलेली आहे ती मूर्ती इथे सापडलेली आहे आणि सध्या ती झाकून ठेवलेली आहे. अजून पण बऱ्याचशा मूर्त्या सापडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ही लखुजी राजाची म्हणजे जिजामातांच्या वडिलांची समाधी आहे इथे आणि त्यांच्या चारी भावांची पण समाधी आहे. त्यांना देवगिरीवरती धोक्याने मारलं होतं आणि त्यानंतर त्यांची समाधी इथं आणून ठेवलेली होती. तर इथं बाकीच्या पण समाध्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि उत्खननाची प्रोसेस सध्या चालू आहे, त्याच्यामुळं अजून बरंचसं उत्खनन करणं बाकी आहे. तर पोलीस बंदोबस्त पण आहे इथे. मित्रांनो, हीच लखोजीराजे यांची समाधी आहे. तुम्ही इथे बघू शकता, महादेवाची पिंड आहे. आणि जर आपण आतमध्ये जर आलो तर तुम्हाला इकडनं पण एक यायचा रस्ता आहे. ओम नमः शिवाय. आणि इथे मागे ही जागा कशासाठी हे माहिती नाही आहे, पण खूप नक्षीदार आणि खूप आणि त्यांच्या चारी भावांची, हे दुसरे असलोजीराव यांची समाधी आहे इथे. इथे पण महादेवाची पिंड आहे. आणि हे बघा तुम्ही मूर्ती, इथे जे आपण उत्खननात मूर्ती सापडल्या आहे मूर्ती बघू शकता. आणि हे पहिले दत्ताजीराव यांची समाधी आहे इथे, त्यांच्या चौघा भावंडांची समाधी इथे आहे. आणि हे चौथे यशवंतराव यांची समाधी आहे इथे. आणि तिसरे चिरंजीव लखुजीराजे यांचे रघुजीराव यांची समाधी इथे आहे. तुम्ही बघू शकता, खूप नक्षीदार आणि खूप भव्य असं बांधकाम केलेलं आहे. आणि ह्या सगळं बाहेरचं नक्षीकाम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या समोरच्या पण त्या काळातील काही सरदार असतील किंवा त्यांचे जे कोणी सुभेदार असतील त्यांच्या समाधी पण बाहेरच्या साईडला आहेत. आता उत्खननाची प्रोसेस चालू असल्यामुळे इथे पोलीस बंदोबस्त पण आहे, तुम्ही बघू शकता.